Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जिंतुरात पैशाच्या वादातून युवकाचा खून, दोन आरोपी ताब्यात. जिंतूर शहरातील साठेनगर परिसरात एका ठिकाणी तीन जणांना पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एका छत्तीस वर्षीय युवकाचा चाकूने भोसकून खून करण्यात आल्याची घटना मंगळवार दिनांक चौदा रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. पोलिसांनी रात्री उशिरा या खुनातील दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. शहरातील साठेनगर परिसरात राहणारा छगननूर कुरेशी, त्याच्यासोबत असलेला अलीम कुरेशी व आरोपीचा मित्र अमजद कुरेशी हे तिघेजण साठेनगर परिसरात एका खाजगी शाळेवर गेले होते. या तिघांमध्ये पैसे घेण्यादेण्यावरून वाद झाला आणि त्यानंतर त्यांच्यातच हाणामारी झाली. त्यात छन्नूर कुरेशी या खून करण्यात आला. आठवड्याभरातील ही खुनाची दुसरी घटना घडल्यामुळे नागरिकांत भीतीचे वातावरण पसरले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट इस्माईल शेख, जिंतूर, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.